घरोघरी फिरून वीस रुपयात आरोग्य तपासणी, इचलकरंजीत सहा जणांवर गुन्हा दाखल. इचलकरंजी. कोणतीही अधिकृत वैद्यकीय पदवी किंवा परवाना नसताना रत्नोत्रय आयुर हेल्थ केअर उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या नावाने नागरिकांची आरोग्य तपासणी व औषध विक्री करणाऱ्या तीन महिलांसह सहा जणांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी फिर्याद दिली आहे. हा प्रकार इचलकरंजी येथील पी बा पाटील मळ्यात सुरू होता. महापालिका आरोग्य विभाग आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. गणेश शशिकांत बारटक्के राहणार मोरेवाडीनगर, रविराज रामचंद्र कवाये राहणार राजारामपुरी पहिली गल्ली, तेजस विरूपाक्ष जंगम राहणार वाशी नाका, वनिता अशोक पवार राहणार टेंबलाईवाडी, तंजिला तौफिक रुकडी, सायली शुभम पाटील दोघी राहणार उचगाव कोल्हापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोग्य सल्लागारांची नावे आहेत. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी दिलेली माहिती अशी. पी बा पाटील मळ्यात सोमवारी पाच ते सहा जण घरोघरी जाऊन महापालिकेकडून आलो आहोत असे सांगून रत्नोत्रय आयुर हेल्थ केअर उचगाव अशा मजकुराची वीस रुपये किमतीची आरोग्य तपासणीची पावती देऊन काही यंत्राद्वारे महिलांची तात तपासणी करीत होते, तसेच औषधीही देत होते. याची माहिती महापालिकेला मिळाली होती. त्यानुसार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगेवार व पथकाने त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळी संशयित गणेश बारटक्के, रविराज कवाये, तेजस जंगम, वनिता पवार, तंजिला रुकंडी, सायली पाटील आदी स्वतःची ओळखपत्र गळ्यात अडकून संस्थेच्या नावे वीस रुपये किमतीची पावती देऊन रत्नलिव सिरप, दिया अमृत, दिव्य आरोग्य, रत्नसंजीवनी, रत्नफेम सिरप, नारी सखी सिरप, न अधि रत्न सिरप, फेनेरिल प्लस गोळ्या, त्रिफला गोळ्या, अधिरत्न गोळ्या, सुवर्णप्राश ड्रॉप, अर्थरत्न टॅबलेट अशी औषधे देत असल्याचे निदर्शनास आले. त्याची किंमत सुमारे तीन हजार तीनशे दहा रुपये होती. संशयिताकडे आरोग्य विभाग तसेच महापालिकेकडून कोणतेही प्रमाणपत्र किंवा आरोग्य तपासणीसाठी उचित पदवी नसल्याचेही निष्पन्न झाले. शासन प्राधिकृत वैद्य वैद्यक परिषदेकडे कोणतीही नोंदणी नसल्याने मानवी जीविताची सुरक्षितता धोक्यात येईल असे कृत्य केल्याने त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने या करीत आहेत.